Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोलीतल्या मंगेश काळोखे हत्या प्रकरणानं संपूर्ण maharahshtraत खळबळ उडालेली होती. या प्रकरणात आरोपी म्हणून rashtravadiचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare आणि प्रवक्ते भरत भगत यांचं सुद्धा नाव होतं. भरत भगत यांना पुण्याकडे पळून जात असताना पोलिसांच्या पथकानं अटक केलं. पण sudhakar ghare यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी मुंबई हायकोर्टात धाव घेतली. 6 जानेवारीला पनवेल इथल्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं sudhakar ghare यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज ठाम शब्दात फेटाळला होता. या आदेशानंतर राजकीय सूडबुद्धीनं कारवाई होत आहे असा दावा करत sudhakar ghare यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. या अर्जाची पहिली सुनावणी 16 जानेवारीला होती. मात्र पहिल्याच सुनावणीत न्यायालयानं कोणतंही तात्पुरतं संरक्षण देण्यास स्पष्ट नकार दिला. sudhakar ghare यांच्या वकिलांनी पुढची तारीख देण्याची विनंती केली. त्यानंतर 21 जानेवारी ही शेवटची संधी असल्याचं सांगत न्यायालयानं सुनावणीची तारीख दिली. 22 जानेवारीला राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारा निर्णय समोर आला. उच्च न्यायालयात दाखल केलेला अटकपूर्व जामिनाचा अर्ज sudhakar ghare यांच्या वकिलांच्या वतीनं स्वतःच मागे घेण्यात आला. परिणामी न्यायालयानं विड्रॉन अँड डिसमिस्ड असा आदेश दिला. म्हणजेच ना जामीन ना अंतरिम संरक्षण, म्हणजेच शून्य दिलासा. या निर्णयामुळे sudhakar ghare यांना न्यायालयानं कोणताही संरक्षण दिलेलं नाहीये. पोलीस कधीही कारवाई करून sudhakar ghare यांना अटक करू शकतात असं स्पष्ट मत न्यायालयानं नोंदवलेलं आहे. आता sudhakar ghare यांच्या वकिलांनी जामिनाचा अर्ज का मागे घेतला, यामागे इतर काही गोष्टी असल्या तरी कायदेशीर बाजूनं आपण शक्यता काय आहेत ते बघूयात. मुळात अर्जदारानं म्हणजेच sudhakar ghare यांनी अर्ज मागे का घेतला? अटक होण्याची शक्यता असताना कोणी असा निर्णय का घेतो? अर्ज मागे घेणं म्हणजे सुटकेचा मार्ग नाहीये, तो धोक्याचा पण कधीकधी गरजेचा निर्णय असतो. अनेक वेळा सुनावणी दरम्यान न्यायालयाकडून नकारात्मक संकेत येण्याची शक्यता असते. न्यायाधीशांचे प्रश्न, सरकारी वकिलांचे तीव्र युक्तिवाद, केस डायरी किंवा कागदपत्र पाहिल्यानंतरची निरीक्षणं यावरून वकिलांना अंदाज येतो की कोर्ट आता अटकपूर्व जामीन देणारच नाही. अशावेळी जर अर्ज पुढे चालू ठेवला तर कोर्ट थेट नकार देऊ शकतं आणि तो नकार रेकॉर्डवर कायम राहतो. त्यामुळे बऱ्याचदा वकील असा सल्ला देतात की कोर्टाचा आदेश येण्याआधीच अर्ज मागे घ्या.
कदाचित कागदोपत्री कोर्टाचा नकार टाळण्यासाठी हा कायदेशीर डाव असू शकतो. म्हणजे जर हायकोर्टानं स्पष्टपणे लिहिलं की इंटरिम बेल रिजेक्टेड, म्हणजेच जामीन अर्ज फेटाळला जातोय, तर पुढे दुसऱ्या खंडपीठात जाणं अवघड होतं. सुप्रीम कोर्टात जाणंसुद्धा कठीण झालं असतं आणि पोलिसांच्या हातात अटक करण्यासाठी मजबूत कागद आला असता. आता अर्जच मागे घेतल्यामुळे जामीन देण्यास कोर्टानं नकार दिलाय असा आदेश कागदोपत्री नाहीये. मुळात मंगेश काळोखे प्रकरणात कट रचून हत्या होती. त्या कटाचा CCTV footage समोर आला. त्यानंतर काही कॉल रेकॉर्डसुद्धा मिळाले. sudhakar ghare आणि भरत भगत यांची पूर्वीची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती आणि हे सगळे मुद्दे सरकारी वकिलांनी कोर्टासमोर मांडले. त्यामुळे कोर्ट अटकपूर्व जामीन देईल अशी शक्यता अत्यंत कमी होती. या प्रकरणांमध्ये कोर्टाकडून नकारात्मक आदेश येईल किंवा जामीन फेटाळला जाईल अशी शक्यता वाटल्यावर वेळ घालवण्यासाठी अनेकदा अर्ज मागे घेण्याचा पर्याय वापरला जातो. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे लपून का होईना कार्यकर्त्यांना नेत्यांची गरज आहे. त्यामुळे जामीन मिळणार नाही अशी शक्यता वाटल्यावर फरार राहून दिवस ढकलण्यासाठी sudhakar ghare यांच्या वकिलांकडून अर्ज मागे घेण्यात आलाय. अर्थात सहजपणे येऊन सुधाकर घारेंना अटक करायला sudhakar ghare काय गल्लीबोळातले सामान्य कार्यकर्ते नाहीत. एखाद्या नेत्याला अटक करायचं म्हणजे शासन काय आणि प्रशासन काय टेन्शनमध्ये आलंच असणार. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.